मित्रांनो पुढं जाय आता नदी, आपल्या नदीतून ट्रॅक्टर घेऊन जायचंय, पाठीमागे ट्रॅक्टर चालू आहे. शंक्या आता नदीतून जाते का? चला आता बघू.
कि विक्की भाई को चैनल सब्सक्राइब कर दो. विक्की भाई बहुत बहुत लाइक करते.
तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन vlog व्हिडिओमध्ये. तर आज आहे आता नवीन फोन घेतल्यापासून जे आहे आपला पहिलाच vlog आहे आणि पहिल्या vlog जे आहे मी आता तुम्हाला जे आहे आपल्या गावातली नदी दाखवणार आहे कशी आहे काय. आणि हे जे आहे आपलं हे रान तुम्ही पाहू शकता, आता सगळं जे आहे तर सोयाबीन काढायला चालू झालंय. अं, आपल्या इंस्टाग्रामवर तुम्ही बघत असाल Minivlog, तर तिथं जे आहे सगळं मी दाखवतो आपलं सोयाबीन वगैरे काढायचं, तिथं पण आपलं जे आहे फॉलो करून घ्या. तर मित्रांनो आता जे आहे अं, मी चाललोय आपल्या नदीवर रानात, ते नदी बी तुम्हाला दाखवतो कशी, आणि आपलं जे आहे रान इथं सोयाबीन पण काढून लावलंय ते पण दाखवतो. तर त्याच्या आधी जे आहे आपल्या व्हिडिओ लाईक करून घ्या पटकन. तर चला आपण जे आहे आता नदीकडे जाऊयात. मित्रांनो हे बघू शकता तुम्ही रानामध्ये कसलं तण झालंय, सगळं आयचनच झालंय इथं, सगळं असलं झालंय. हे बघा गायचं वासरू कसं एकदम भारी. अरे इकडे हे बघा कसं आहे, मस्त आहे ना मित्रांनो. इथं आपलं रान आहे समोर, तर आपल्याला जे आता रानाकडे जायचंय. तर चला इथून जे आहे थोडा जवळ जे आहे आपली नदी आहे, तर नदीवर आपल्याला जायचंय. अं, इथून म्हणजे जास्त काय अंतर नाही. हे बघा इथं समोर जे आहे ती जे तुम्हाला हे दिसते डीपी दिसते, डीपीच्याच पुढं नदी. तर आपण नदीकडे जाऊ आणि व्ह्यू बघा कसा दिसायलाय. आता जे आहे सनसेटचा व्ह्यू आहे, म्हणजे दिवस मावळायला लागलाय म्हणून जे आहे व्ह्यू बघा कसा दिसतोय एकदम भारी. बघू शकता तिथं समोर जे आहे असे ढिगारे घालून ठेवलेले आहेत. म्हणजे अं, आता सोयाबीन काढायचं झाल्यावर जे आहे असे ढिगारे ते सगळे करून ठेवायला पावसा पाण्यामुळं. आणि आबाळ पण सारखं येते, पाऊस येते. तुमच्या इकडे पाऊस ते आहे का नाही मित्रांनो सांगा बरं कमेंटमध्ये. आमच्या इकडे तर सोयाबीन काढायला गेलं की लगेच पाऊस येते, अर्ध्यातून गोळा करायचा असलं लगेच पाऊस येते, असंच चालू आहे. म्हणजे काम करायला लागलं की पाऊस यायला लागला, असं सगळं व्हायला लागलं. हो का इथं जे आहे समोर आपलं सोयाबीन काढायला चालू आहे आणि इथं जे आहे आपला राखणदार बसला, याला दोन बिस्किट टाकले तर हे जे आहे इथंच बसले. तुम्हाला जे आहे मी आता आपल्या नदीचा व्ह्यू दाखवतो कसा आहे ते, एकदम भारी जे आहे आपली नदी, की आपल्या नदीचा असा व्ह्यू आहे एकदम मस्त जे आहे व्ह्यू आहे. एवढंच पाणी आलं राव मित्रांनो पण नदीमध्ये बघा, तुमच्या इकडे असेल जास्त पाणी, आमच्या इकडे काय थोडंच पाणी, सगळी घाणच झाली नदीमध्ये. आणि घसरगुंडी दिसते की मित्रांनो, इथं आम्ही लहानपणी खेळायचो बरं का. आता प्रत्येकाच्या गावामध्ये आपलं आपलं काही ना काही असते, तुम्हाला तर माहिती. तसं आम्ही इथं पवायला वगैरे कशाला आलोत का तर हे घसरगुंडी खेळायचो आम्हाला. म्हणजे ह्याचा आणखी न्यूज काय हे माहीतच झालं नाही, पलीकडं पण आहे हे पण आहे. म्हणजे ह्याचा यूज असा असेल की नदीच्या वर येण्यासाठी असं नाही, पण आम्ही ज्या यावर खेळायचो लहानपणी घसरगुंडी, इथून खाली जायचो वर यायचो, खाली जायचो वर यायचो. हे आपण थोड्या दिवसापूर्वी जे आहे हे आपलं रानाला वरीम करून घेतला होता, कारण की ही नदीत नदीत नाही ना सगळं पाणी आल्यावर यायचं. मित्रांनो ते बघा तिकडं रेनबो दिसायला का तुम्हाला, कसला भारी आहे ना इंद्रधनुष्य इथं उगवाला. इकडं कुठं दिसाना झाला राव, थांबा बघू तर आपण दिसतंय का नाही. इकडं तर दिसाना, एवढा तर दिसायला लागला थोडा, ते बाकीचा जे आहे ढगाआड गेलाय का पूर्ण आला नाही काय माहित नाही, बघू तर आपण. इकडलं गावाकडचं जे आहे आणि मित्रांनो गावाकडचं वातावरण जे आहे निसर्गरम्य असतं आणि एकदम जे आहे वातावरणामध्ये एकदम करमत काही म्हणा तुम्ही.
असल्या चिखल्या इथं सगळ्या शेवाळच झाले मित्रांनो नदीमध्ये. पहिले नदी स्वच्छ असायची जरा, आता सगळं शेवाळच आहे. आता शेवाळ तर असते ते त्याचा विषय नाही, पण इथं जरा जास्त शेवाळ आहे. मासे पण आले थोडे थोडे बारकाले दिसायला तिथं, अजून काय एवढे मोठाले नाही आले मासे, बारके बारके आले. तर पुढं जे आहे मित्रांनो अनिकेत थांबलाय आणि अनिकेत म्हणजे ट्रॅक्टर घेऊन आलाय. आता आपण मी ट्रॅक्टर चालवून बघू तर जमतंय का, चला. आणि आज आहे ना तुमचा भाऊ अनिकेतचं फर्स्ट टाइम जे आहे ट्रॅक्टर चालवायला बघणार आहे. ट्रॅक्टर जे आहे पुढं उभा आहे, तुम्हाला दिसत असेल तिथं ते निळ्या कलरचं आहे का समोर, तर ट्रॅक्टर उभा आहे. तर आपण जे आहे आता आज फर्स्ट टाइम जे आहे आपण ट्रॅक्टर चालवून बघू. मित्रांनो हे बघा समोर ट्रॅक्टर, आपण ट्रॅक्टर पाशी आलो तर इथं शंकूचं काय चालू आहे बघू आता. काय चाललंय शंकू? शंकूचं इथं गवत भरायला चालू आहे आणि अनुभवचं तिकडं कापायला चालू आहे गवत. आणि हे ट्रॅक्टर आहे, तर हे ट्रॅक्टर आपण आता चालवतो. आता ट्राय करतो. हे समोर ट्रॅक्टर आहे आपलं, तर चला बघू आता. मित्रांनो दमायला लागेल ट्रॅक्टर, पुढं दाखव. पुढं कसं आहे. चला चला मित्रांनो पुढं जाय आता नदी, आपल्या नदीतून ट्रॅक्टर घेऊन जायचंय. पाठीमागे ट्रॅक्टर चालू हे बघा इथून आता ट्रॅक्टर पाण्यातून पूर्ण पाणी इथं. कसं उचलत आहे ट्रॅक्टर मित्रांनो, हे बघा. तर मित्रांनो असंच आहे, आता तुम्ही सगळं बघितलंच असेल ना आपला ब्लॉग. तर आता इथं आपण नदी पण बघितली, आता ट्रॅक्टर बी मी चालवलं पहिल्यांदा. कसा वाटलं मित्रांनो आपला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले पाचशे सबस्क्रायबर जे आहे खूपच जवळ आहेत, तर आपलं सबस्क्राईब पण करून टाका. तर असेच ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण लवकरच भेटूयात नवीन अशा ब्लॉग व्हिडिओमध्ये.